शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता की बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांना कमी कालावधीमध्ये जास्त उत्पादनाची अपेक्षा असते किंवा कमी एखादा क्रॉप लावून त्यातून जास्त उत्पादन कसं घ्यावं असं शेतकरी बराच विचार करत असतो. मग त्याचबरोबर शेतकरी आता हल्ली कलिंगड पिकाकडे जास्त वळलेले आहेत. का कलिंगड पीक हे दोन महिन्यात म्हणजे शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देऊन जातं, त्यामुळे शेतकऱ्यांकडे कलिंगड पिकाकडे जास्त वळलेले आहे. पण नेमकं शेतकऱ्यांना त्यामध्ये अनेक अडचणी येतात की म्हणजे जसं पाहू शकतो की कोणतं वाण निवडायचं, कोणतं रोप घ्यायचं आणि ते रोप चांगलं सशक्त कुठून घ्यायचं, अशा बऱ्याच अडचणी आहेत की शेतकरी बांधवांना असतात, त्या त्यांचं सोल्युशन अनेक ठिकाणी होत नाही. पण गेले तीस वर्षाला आपण विकास हायटेक नर्सरीच्या माध्यमातून ह्याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी किंवा ह्याचं सोल्युशन करण्यासाठी शेतकरी नर्सरी विकास नर्सरी काम करत आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांना सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही आता उन्हाळा टेम्परेचर वाढत आहे आणि उन्हाळ्यामध्ये चांगलं वाण निवडणं हे सर्वात महत्त्वाचं गरजेचं आहे. तर कसं असं वाण जर आपण जर चुकीचं एखादं निवडलं तर त्याचा चुकीचा इफेक्ट होऊ शकतो. त्यामुळे जर वाण सशक्त व चांगलं निवडलं तर त्याचा पुढे फायदा होऊ शकतो किंवा चांगलं आपल्याला उत्पादन येऊ शकतो. त्यामध्ये बघा पाहू शकतो की आपल्याकडं विकास हायटेक नर्सरीमध्ये ऑर्डर सीड कंपनीचे विराट हे वाण आहे. त्या विराट ह्या वाणाची रोपं आता बघू शकतो की या ठिकाणी आमच्याकडे उपलब्ध आहेत. विराट या वाणाची निवड का करावी असं यासाठी सांगतो. तर शेतकरी बांधवांनो, विराट या वाणाची क्वालिटी अशी आहे की त्याचं जे साल येते, आपण जे साल म्हणतो ते अतिशय जाड प्रकारची साल येते आणि त्याची आतील गाभा जो म्हणतो आपण ते एकदम चांगला येतो, तो कलर चांगला येतो, किपिंग क्वालिटी चांगली आहे. लांबच्या मार्केटला जरी पाठवायचं म्हटलं तर चार आठ दिवस त्याला काही होऊ शकत नाही. आणि आता हल्ली मार्केटमध्ये फक्त विराट या वाणाचा दबदबा आहे. म्हणजे शेतकऱ्यांची देखील मागणी चांगली असल्यामुळं आणि कलर चांगला असल्यामुळं, किपिंग क्वालिटी चांगली असल्यामुळं व्यापारी देखील काय करायला आहे, व्यापारी देखील म्हणतो की विराट या वाण जास्त खरेदी करत आहे शेतकऱ्यामुळे. त्या व्यापारी वाहनांची प्रसिद्धी असल्यामुळे शेतकरी देखील विराट या वाणाकडे जास्त वळत आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जरी विराट वाण वापरलं तर हे जी रोपं कुठे मिळणार, तर शेतकरी बांधवांनो तुम्हाला विराट या वाणाची रोपं आपल्याला विकास हायटेक नर्सरी तुंग व विकास हायटेक नर्सरी आळेफाटा या ठिकाणी अतिशय क्वालिटीची रोपं. आता रोपं निवडताना देखील या ठिकाणी आपण अनेक प्रकारे काळजी घेतली पाहिजे. आपण या ठिकाणी पाहू शकतो शेतकरी बांधवांनो, रोपांची क्वालिटी म्हणजे ग्रीनरी असेल, त्याचबरोबर तुम्हाला आता पाहू शकता या ठिकाणी रोपांची क्वालिटी असेल, रूट असेल, रूट चांगला असेल, जाडी चांगली असेल, ग्रीनरी असेल, तर त्यातून तुम्हाला शेतकरी बांधवांनो कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन मिळू शकतं. तर काय होतं, काहीच वेळे रोपामध्ये मरीचं प्रमाण होऊ शकतं. मग तेच होऊ नये त्यासाठी सुरुवातीला जर रोपं एक नंबर क्वालिटीची, जर चांगल्या मुळी असलेले, चांगली ग्रीनरी असलेली, चांगली हार्डिंग असलेली रोपं जर तुम्ही लावली तर त्यातून तर नक्कीच तुम्हाला डायरेक्ट शेतामध्ये चांगलं उत्पादन भेटू शकतं व कमी खर्चामध्ये. नंतर जेव्हा तुम्ही औषध पाण्याला खर्च करणार आहे त्याच वेळेस सुरुवातीला जर तुम्ही रोपं चांगली क्वालिटीची व चांगल्या वाणाची खरेदी केली तर तुम्हाला पुढचा खर्च कमी होऊन व उत्पादन चांगलं भेटू शकतं. त्यासाठी शेतकरी बांधव तुम्ही नक्की एक वेळ विकास हायटेक नर्सरी तुंग, विकास हायटेक नर्सरी आळेफाटा या ठिकाणी विराट या वाणाची रोपांची खरेदी नक्की करून तुम्हाला चांगलं उत्पादन या ठिकाणी मिळू शकतं. आणि शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला विराट वाणाची रोपांची खरेदी करायची असेल तर आपल्या या ठिकाणी लाईनला खाली नंबर दिलेला आहे, या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करून रोपांची खरेदी किंवा बुकिंग या ठिकाणी करू शकता. धन्यवाद.